तिघांस जगती जो पूजन करा अंतरपटा.
सोनूताई, हो सोनूताई, मध्ये उभे राहा मध्ये.
ब्रह्मश्वान असो राजा भुवान अंतर.
असं
आजपासून त्यांनी तुम्हाला कळशी दिली, हंडा दिलाय. त्यानंतर सर्व कलागुणांनी युक्त अशी कन्या दिलेली आहे.
येणं लय त्रास होतो. काय नाव आहे तुझं? हे नवऱ्याचा भाऊ आहे, नवरदेवाचा भाऊ आहे ह्यो.
सोडायचं नाही जिजूला. जिजू दोन दोन जोडी आहेत.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे तुमच्या ksk dadus channel आजच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये. मी आलो लग्नाला, मग दिसतंय हॉलमध्येच लग्न आहे. सेक्टर 10, सेक्टर 10 नाही, सेक्टर 3ला सिडको हॉलमध्ये. हो जमलं. आता ना नवरी येणार आहे, शीतल आणि शुभम. नवरीची वाट बघताय ना, आता नवरी येणार आहे. किती वाजता आलो? 12 वाजता. लाईट पण पण दिली. आता ना तुम्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण राहा, तुम्हाला लग्नाच्या थोडं थोडं व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
कालपर्यंत कोणाला आवाज जात नाहीये.
अरे याला लय स्पीकर लागतो.
हॅलो, मुलीकडची मंडळी, वधू पक्ष वर पक्ष दोन्हीकडनं एक एक माणूस अंतरपाट पकडायला येऊन द्या. हे मुलीच्या श्री गणनायकं गजमुखं मौरेश्वरो सिद्धिदं पल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी श्रीगुरो नांगपो अंजनी समुद्र सविता सूर्यासनार मंगलम शुभमंगल सावधान.
अरे
नाव संतती संपदा बहुमान लाभोतही तद्गुण साधोनिया कर्मयोग अपुल्यान बांधवाम भूषणम सारे तिघांस जगती जो जाहला आश्रम दावी देऊनी धैर्य मनुजान सन्मार्गतो अक्षयो रोज जोरांच्या जनतांतिकां जनहिती सद्बुद्धिदे निश्चल मधुपर्क पूजन करा अंतरपटार तेजवान दृष्टान दृष्टा मधुवनान करिता लोभे करान देवभे वादंत्रे बहुगणबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
दीदी हिरो मस्त दिसतोय. हाय कर हाय, हाय कर हाय.
श्रीवलग्नं सुजनं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेवं विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपरे ते गर्भस्मरामि. सुमुहूर्त शुभलग्न सावधान. अविरमदधारा रेवतपिण्डरण्या फणिवर्युतगात्रा श्रीसाध्यादिवन्द्या त्रिभुवन जन विघ्नाद्वान्ति विध्वंसलक्षो.
परत दे परत हा घे हात. थांब,
नाही.
मी फोटो घेतोय घेतोय घेतोय.
हा.
थोडा थोडं मागे बडजे बडजे
करू नका पावर
तुम्ही थोडं जागा द्या मला,
गंभीर एकदम.
थोडं थोडं एक जागा द्या.
हा, एकमेकांना द्या. थांबा एक मिनिट, थांब थांब थांब, एक मिनिट. वहिनी जरा बाजूला बाजूला. एक मिनिट, हाराला हात लावा. तुम्हाला पहिले तुम्ही हाराला हात लावा. इकडे हात लावा हाराला.
तो तो तिकड जात आला घे
साहेब, तुमच्या उजव्या हाताला बघा इकडे, फुल फुल बघा फुल. हा, आता
तुम्ही आतला
बाकीची गर्दी खाली करा जरा.
एक्सचेंज करा आता, एक्सचेंज.
बस, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, इकडे. अरे स्माईल तो स्माईल, हसते का जरा? हो साहेब, जरा हसा.
थांबा थांबा,
अरे तोंडात पाणी द्यायचं.
ते टाकायचं होतं, टाका ते पान टाका.
अक्षय टाकली का एक मिनिट डोक्यावर? आली नाही काय आता?
एकमेकांच्या डोक्यावर टाका ती एक्स्ट्रा.
डोक्यावर टाकायची आवाज आला पाहिजे, आवाज नाही आला.
गरजे देता तर मला बी जागा दे ना.
बरं, हे जागा बघितली, या बटन या बटन. पाणी लावायचं.
सोनूताई, हो सोनूताई, मध्ये उभे राहा, मध्ये.
हात ठेवू का तुमच्याकडे?
हा बस. हा ए दीदी, ए सुंदरी जानू,
आणि
बस ते पाठ मागे घ्या थोडं, त्यांच्याकडे तोंड आहे.
हिरवा पाणी प्या, हिरवा पाणी प्या. बाहेर मुलीच्या भावाला बोलून ठेवा. सानंद ब्रह्मलोक वाप्यादि कन्यादान अर्घोक्त फला वाप्तये अनेन वरेण अस्य कन्यायाः उत्पादिश्य बाण दंपत्या द्वादश वरान द्वादश पुरुषाण पवित्रीकर्तु आत्मनश्च श्री लक्ष्मीनारायण प्रीतये ब्राह्म विवाह विधिना कन्यादान करिष्ये.
हे बा, आपल्याला ऑर्डर केतनने दिलं, तो केतन आहे नवरी मुलीचा भाऊ.
मुद्रेला पाणी सोडून द्या.
हा
दोघांच्या वतीला लक्ष्मीबाईला आवन्याचे लक्ष्मीनारायण प्रणाम.
अरे हात वरती कर
आव्हान सुप्रिय अक्षराम पांतु. जागेवर जागेवर तुम्ही उठायचं नाही. जागेवर करिष्ये. लक्ष्मीनारायण वाम हेतुभ्यो नमः. लक्ष्मण वधूवराणाभ्यां नमः. पाद्यस्मरण काय असेल घ्या. हा, मुलीला हळद कुंकू आणि जावयाला मुलाला कुंकवाचा टिळा लावायचा. त्यांच्याकडे बघा तुम्ही एकमेकांकडे. हा बस, आपल्या अंतर्मनाने बघायचं. दृष्टीचा अभाव असेल तर अंतर्मनाने बघायचं. समोर बसल्यात त्या गोंडावळी बाशी वगैरे सगळं घातलंय आणि तुमच्याशी लग्न होणार आहे आता, तुमच्या समोर राहणार रोज.
भटजी, घ्या माईक.
हो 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 चालेल. डावा तुमचा डाव्या हातात घ्या.
माझा डावा
हा, डाव्या हातात घ्या.
हे डाव्या हे
डावा डाव्या हातात घ्या तांब्या.
उजव्या हातात तुम्ही दोन्ही हात त्यांच्या हातावर धरा. असं हा, वरती हात धरा, वरती वरती. हा, पाणी पडलं पडत राहू दे खाली. हा, बरोबर. ओम कन्या भूर्भुवः कन्या संपन्ना कन्या भणायुक्तां दास्यामि तद्भ्यं ब्रह्मलोक इति विश्वसुरं
असं
आजपासून त्यांनी तुम्हाला कळशी दिली, हंडा दिलाय, त्यानंतर सर्व कलागुणांनी युक्त अशी कन्या दिली आहे. त्यांना चेतन लावली सर्व मुलांना, त्यांना जेवण पण नंतर दिलं. अशी व्यवस्थित सर्व संपन्न अशी कन्या, अपतित म्हणजे जिला कुठलाही पाप लागलेला नाही अशी कन्या त्यांनी तुम्हाला परत दिलेली आहे. त्यांनी तुम्हाला विचारलं, या कन्येला तुम्ही स्वीकार करता का? तर तुम्ही म्हणाले नाती करामी, म्हणजे तीन वेळा म्हणाले. तुम्ही एकदा नाही म्हणाले स्वीकार करतो, तुम्ही तीन वेळा म्हणाले. तर ती मुलगी जशी आहे तशीच तिला तुम्ही स्वीकार केलाय आणि मुलीने सुद्धा तुम्ही जसे आहात त्याशिवाय तसाच तुमचा स्वीकार केला आहे. उद्या जाऊन तुम्ही दोघांनी कंप्लेंट करायची नाही कोणालाही. तुमचं तुम्ही बघितलेलं आहे, स्वीकार केला आहे, तेव्हाच हे लग्न कार्य संपन्न होत आहे. असा नाही लक्षात आलं?
आता उभे तर राहा, आता उभे राहा. हा उभे राहा ना, उभे राहा ना.
नानेना मम जीवना हेतुना कंठे बदनामी सुभग साजीव शरद शतम गला. हळूहळू हळूहळू हळू हळू हळू.
काढलाय फोटो काढलाय.
लागेल पटकन, नाही हरकत नाही. हा, त्या त्या वाटीखाली हात घाला, वाटीखाली हात घालला.
चला
त्या डावा त्या वाटीखाली हात घाला. मंगळसूत्राची वाटी, अरे मंगळसूत्राची वाटी. हा, डावा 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 डावा, उजवा हात खांद्यावर तिकडे घ्या. हा, तुमचे दोन्ही हात असे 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 दोन्ही दोन्ही. हा, सॉरी सॉरी. हा बघा, एक ये पटकन
थांबा दादा, मला
या काढून घ्या आता पहिल्या जुन्या जुन्या काढून घ्या. चांदीच्या आहेत का त्या? ठेवा त्या समोर.
राहू दे.
जपून ठेवा त्या आता.
खाली. हा,
असं
इथले वरचे पंखे बंद करायला लावा, याच्या पाठीमागे बटन आहे. हा,
हा एक नंबर काम केला तू. काय नाव काय तुझा? काय श्रेयू? चांग मस्त कपडा आहे कोट. हा कोणी घेतलाय? चॉईस कोणाची, मम्मीची का पप्पाची? मम्मीची. कोण आहे मम्मी? कुठं आहे मम्मी? लावते मम्मी. मम्मी ओ मम्मी, चांगली चॉईस आहे कोटची.
सुपारी हे बघा वहिनी, प्रत्येक वेळी इथे यायचं, एक एक सुपारी अशी उडवायची अशी, आणि मग फेरी मारून उभं राहा. हा पकड पकड पकड. एक मागे घ्या कोणतरी. हो घ्या पहिले.
झालं तुला काय दुःख झालंय? ए झालं दुःख झालं का रे? यो बी बघ और लढतोय. झाला तुम्हाला दाखवतच नाही. बस बस ना आपल्याला तो फोटो करायला असं एक दर्जा असं चांगलं असतं ना, बरं वाटतंय. आता हे कसं पोस्ट दिलंय, फोटो घ्या म्हणता. आई दोघंही तर गोरग्यातलं
पडतो द्या ना साहेब. ओके,
झालं.
वहिनी तुम्ही या. हॅलो, या कोणी पण या. हॅलो हॅलो हॅलो, हे बंद झाले.
हा बंद केलंय त्याला, का चालू करा.
आयुष्य असतो जेव्हा पावसात असते ऊन, महेशरावांचं नाव घेते गायकवाडांची सून.
थांबा, गाठ पडू नका लगेच. हा जोरदार.
नाही, नाव घ्यायला लागतं, माईक जवळ पकडा.
काय घे बोलता, नाव घे शीतल भैया.
मी माझी आता नाही माझी.
निळे आकाश नाही, निळे आकाश निळे पाणी हिरवे हिरवे रान, शीतलचं मी नाव घेतो, तुम्हा सर्वांचा राखून मान.
क्या बात है.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. शुभमरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
काहीतरी करतान, काय करता, वान देतान.
हातात पकड.
चला काय द्यायचं, थांबा एक सेकंड थांबा. या काय केलंय करायला? चालतं काय आहे ना, नवरे नवरीला हॅनलंय. अरे ते कला आणलंय, त्यांनाच माहिती. तेव्हा दिसत नवरा
यश, हा यश असला का टेन्शन नाही.
ना लग्न वगैरे झाले ना, नवरा नवरीला बदली कपडे बदले करायचे ना, येणं लय त्रास होतो. काय नाव आहे तुझं? हे नवऱ्याचा भाऊ आहे, नवरदेवाचा भाऊ आहे ह्यो. लय त्रास देतो, फोटो काढ फोटो काढ. किती काढले फोटो मग मी काय माझा नंबर बी घेतला आणि काय नाव सेव्ह केलं?
बोला मला आहे.
ID पाठवलं, फोटोग्राफर नाव सेव्ह केलं. हा हो ना,
हा बघा, दादाकडून मी 4-5 फोटो काढलेले आहे. दादा आपले सरकारी करताय, तर दादांना फॉलो बॅक करा.
काय नाही सबस्क्राईब करा, फॉलो मी इंस्टाला केलं तू.
हा,
सबस्क्राईब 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 नाही, सबस्क्राईब बोल, येतंय बोलशील, बोल सबस्क्राईब करा.
दादाला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मला बोलताय, सबस्क्राईब करा, लाईक करा,
हा आणि व्हिडिओला भरपूर जणांना शेअर करा.
शेअर, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.
हा नाही आता मी तर सांगून सांगून दमलो, याने पण सांगितलंय शेअर करा. आज नाही इंडियाची मॅच आहे, आपला रविवार आहे ना, तर इंडियाची मॅच आहे, 2:30 वाजता चालू झाले आहे. पाकिस्तानने एवढा टॉस जिंकलाय, मी स्कोअर बघताय, मला वाटतं काही 23 धावा काहीतरी झालेत पाकिस्तानच्या.
आम्ही पुढच्या
थोडा थोडा सांगू धावा आता येतोय अजून. हे नवरदेव बसलाय नवरीची वाट बघत नाही. या बघूया येतंय का हे? यांच्या लग्न पुढे आहे ना, आमच्या गावानुसार येतंय. या दोघे आहेत ना. हा इथं थोडं मागे उभे राहा ना. ना या या, झालं झालं झालं. नुसतं आमच्या करा ना.
आधी जेवण करा, फोटो काढा आता.
झालं. आता चेंज करा. नजर लागली वाटतं. हा त्याची नजर लागली वाटतं. काय झालं ते? पोज देतात पोज. झाला झाला. चला आता बोलताना हे बाय या ना, या या माम्यात ना किती
चला कॅश आहे, गाली करा, सोडायचं नाही जिजूला. जिजू दोन दोन जोडी आहेत. डाग येणार तो पण 50% डिस्काउंट केलाय.
ए याला
मामा.